शिंदे साहेब जो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, एका जाती धर्माचे मुख्यमंत्री नाही आहे. हे अशा प्रकारच्या पिल्लूंना त्यांनी सोडलेले आहे. नाहीतर त्यांच्या कोणत्याही कारण नाही होतं की त्याच दिवशी जेव्हा पूर्ण देशामध्ये रोष होता त्या बाबाच्या विरोधात, त्याच दिवशी ते येऊन अशा प्रकारचे भाष्य करणे, असं वाटत होता की कोणत्या एका टपोरी नेता जे आहे ना, तुझ्या केसाला मी हात लावू देणार नाही करके. हे मुख्यमंत्रीसारख्या पदावर बसलेल्या माणसाला हे शोभत नाही. ते मुसलमानांचेही मुख्यमंत्री आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि जे महाराष्ट्राची एक परंपरा राहिलेली आहे, ज्याच्या नावाने तुम्ही आपल्या भाषणाची सुरुवात करतं, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या नावाने, त्यांचा 1% गुणही आपल्यामध्ये नाही आहे. त्या दिवशी एकनाथ शिंदे साहेब तुम्ही सिद्ध करून दाखवले, ज्या दिवशी तुम्ही हे असा प्रकारच्या घाणेरड्या प्रवृत्तीच्या महाराजांच्या तुम्ही पीठ थपथपवण्यासाठी आले होते.